महाराष्ट्रात सर्वात जास्त मतदान झालेले दहा मतदारसंघ. मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल, आपल्या भारत देशामध्ये सध्या अठराव्या लोकसभेसाठी संपूर्ण देशभरात मतदान सुरू आहे. यात आपल्या महाराष्ट्र राज्याचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये एकूण पाच टप्प्यांमध्ये लोकसभा निवडणुका पार पडल्या आहेत. महाराष्ट्रात एकूण अठ्ठेचाळीस जागांवर लोकसभा निवडणूक लढवली जाते. यावर्षी महाराष्ट्रामध्ये प्रत्येक मतदारसंघात विक्रमी मतदान झाले आहे. अशातच आज आपण महाराष्ट्रात सर्वात जास्त मतदान झालेले दहा मतदारसंघ कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, वर्धा मतदारसंघ. महाराष्ट्रात सर्वात जास्त मतदान झालेल्या मतदारसंघामध्ये वर्धा मतदारसंघाचा दहावा क्रमांक लागतो. दुसऱ्या टप्प्यात वर्धा मतदारसंघात सर्वाधिक चौसष्ट पॉईंट पंच्याऐंशी टक्के मतदान झाले आहे. नंबर नऊ, अहमदनगर मतदारसंघ. महाराष्ट्रात सर्वात जास्त मतदान झालेल्या मतदारसंघामध्ये अहमदनगर मतदारसंघाचा नववा क्रमांक लागतो. चौथ्या टप्प्यात अहमदनगर लोकसभा मतदारसंघात सर्वाधिक सहासष्ट पॉईंट सोळा टक्के मतदान झाले आहे. नंबर आठ, भंडारा गोंदिया मतदारसंघ. महाराष्ट्रात सर्वात जास्त मतदान झालेल्या मतदारसंघामध्ये भंडारा गोंदिया या मतदारसंघाचा आठवा क्रमांक लागतो. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघात सर्वाधिक सदुसष्ट पॉईंट झिरो चार टक्के मतदान झाले आहे. नंबर सात, चंद्रपूर मतदारसंघ. महाराष्ट्रात सर्वात जास्त मतदान झालेल्या मतदारसंघामध्ये चंद्रपूर या मतदारसंघाचा सातवा क्रमांक लागतो. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात सर्वाधिक सदुसष्ट पॉईंट पंचावन्न टक्के मतदान झाले आहे. नंबर सहा, जालना मतदारसंघ. महाराष्ट्रात सर्वात जास्त मतदान झालेल्या मतदारसंघामध्ये जालना या मतदारसंघाचा सहावा क्रमांक लागतो. चौथ्या टप्प्यात जालना लोकसभा मतदारसंघात सर्वाधिक एकोणसत्तर पॉईंट चौदा टक्के मतदान झाले आहे. नंबर पाच, बीड मतदारसंघ. महाराष्ट्रात सर्वात जास्त मतदान झालेल्या मतदारसंघामध्ये बीड या मतदारसंघाचा पाचवा क्रमांक लागतो. चौथ्या टप्प्यात बीड लोकसभा मतदारसंघात सर्वाधिक सदुसष्ट पॉईंट ब्याण्णव टक्के मतदान झाले आहे. नंबर चार, नंदुरबार मतदारसंघ. महाराष्ट्रात सर्वात जास्त मतदान झालेल्या मतदारसंघामध्ये नंदुरबार या मतदारसंघाचा चौथा क्रमांक लागतो. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात सर्वाधिक सत्तर पॉईंट अडुसष्ट टक्के मतदान झाले आहे. नंबर तीन, हातकणंगले. महाराष्ट्रात सर्वात जास्त मतदान झालेल्या मतदारसंघामध्ये हातकणंगले या मतदारसंघाचा तिसरा क्रमांक लागतो. तिसऱ्या टप्प्यात हातकणंगले लोकसभा मतदारसंघात सर्वाधिक एकाहत्तर पॉईंट अकरा टक्के मतदान झाले आहे. नंबर दोन, कोल्हापूर. महाराष्ट्रात सर्वात जास्त मतदान झालेल्या मतदारसंघामध्ये कोल्हापूर या मतदारसंघाचा दुसरा क्रमांक लागतो. तिसऱ्या टप्प्यात कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात सर्वाधिक एकाहत्तर पॉईंट एकोणसाठ टक्के मतदान झाले आहे.
नंबर एक, गडचिरोली चिमूर मतदारसंघ. महाराष्ट्रात सर्वात जास्त मतदान झालेल्या मतदारसंघामध्ये गडचिरोली चिमूर या मतदारसंघाचा पहिला क्रमांक लागतो. पहिल्या टप्प्यात गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघात सर्वाधिक एकाहत्तर पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के मतदान झाले आहे. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रात सर्वात जास्त मतदान झालेले दहा मतदारसंघ कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्ही महाराष्ट्राच्या कोणत्या मतदारसंघातून आहात ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हां, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.